तृतीयपंथी व्यक्तींचे हक्क, कायदेशीर संरक्षण आणि उपलब्ध सरकारी धोरणांबाबत व्यापक जनजागृती करण्याच्या उद्देशानं सायबर कॉलेजमध्ये तृतीयपंथी स्मरणदिनानिमित्त एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. समाजातील या घटकांचे प्रश्न, आव्हाने आणि त्यांना मिळणारे कायदेशीर अधिकार याबाबत विद्यार्थ्यांसह उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. तृतीयपंथी स्मरणदिनानिमित्त सायबर कॉलेजमध्ये कायदेशीर हक्कांवर एक दिवसीय कार्यशाळेत तृतीयपंथी व्यक्तींशी संबंधित विविध कायदे, शासनानं राबवलेल्या कल्याणकारी योजना तसंच रोजगार आणि शिक्षण क्षेत्रातील आरक्षण धोरणांबद्दल तज्ज्ञांनी सविस्तर माहिती दिली. तृतीयपंथी समाजाचे मुख्य प्रवाहात पुनर्स्थापन, सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा अधिकार आणि समाजातील भेदभावाविरुद्ध उभे राहण्यासाठी कायदेशीर साधनांची ओळख करून देणं हा या कार्यशाळेचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवत तृतीयपंथी समाजाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन जोपासण्याचा संदेश दिला. यावेळी मैत्री संघटनेचे मयुरताई जोगळेकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.